एकदा लक्षात घ्या, इथं कुणाचा गैरसमज नको. मी सांगितले पैसा कमवणं महत्त्वाचं आहे, पण तेवढंच भगवंताची भक्ती करणं सुद्धा महत्त्वाचं आहे. कारण कितीही पैसा कमवावा, आपला आपला काळ जवळ आल्याच्या नंतर तो यम आपल्याला चप्पल सुद्धा घालू देणार नाही, आपल्यासोबत घेऊन जाणार. तेव्हा कितीही धनसंपत्ती कमावू दे, पण तू म्हणशील घरदार हे इथंच राहील सार, मेल्यावरती आपलं घर गावाच्या बाहेर, मेल्यावरती आपलं घर गावाच्या बाहेर. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, हात लावून नशिबाला का रडतो ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा
पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी.
तू म्हणशील पैसा अडका, तू म्हणशील पैसा अडका, हा इथंच राहील सडका, मेल्यावरती आपल्या बरोबर मातीचा एक मडका, मेल्यावरती आपल्या बरोबर मातीचा एक मडका. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, हात लावून नशिबाला का रडतो ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी,
या संसारा पायी, या संसारा पायी.
इथं कितीही पैसा अडका म्हणा, तू म्हणशील पैसा अडका, हा इथंच राहील सगळा. मेल्यावरती आपल्या बरोबर मातीचा एक मडका, याच्याशिवाय काही येणार नाही. कोणी कितीही जवळचा व्यक्ती असू द्या, मेल्यानंतर आपलं घर गावाच्या बाहेरच राहणार नाही. कोणीच म्हणणार नाही मेलेला व्यक्ती माझ्या फार जवळचा होता, फार पैसा कमवला, त्याला माझ्या घराजवळ त्याचा सरण फुका किंवा त्याची माती माझ्या घराजवळ करा. तुम्ही बघा, मनुष्य मेल्याच्या नंतर त्याची आठवण येऊ नये म्हणून त्याचे कपडे फुकून देतात, ते झोपला त्या गादीवर त्या गादी फुकून देते, ती उशी फुकून देतात. पण कुणीतरी म्हणतं का मेलेल्या व्यक्तीनं भरपूर पैसा कमावला, त्या पैशाच्या बंडलकडे पाहू पाहू मला त्याची आठवण आली, थोडी पैशाचे बंडल फेका किंवा फुका, म्हणतं का? मेलेल्या व्यक्तीनं खूप चांगली गाडी कमावली, त्या गाडीकडे पाहू पाहू मला त्या व्यक्तीची आठवण आली, थोडी गाडी फेका फुका किंवा कुणाला द्या, कुणीतरी म्हणतं का? नाही. बघा, एखादा व्यक्ती जर चांगलं धनदौलत मागं सोडून गेला असेल तर लोक मुलं बाळं म्हणतात याचा हकदार मी आहे, याचा हकदार मी आहे. पण कर्ज जर सोडून गेला असेल तर मोठा म्हणतो तू भर, लहाना म्हणतो तू भर, मधवा म्हणतो तू भर. म्हणजे सगळं जे बाजार आहे कशाचं आहे?
पैशाचा. आपलं सगळं एकच आहे, तो म्हणजे भगवंत. म्हणून इथं राहा, पैसा कमवा, सगळं करा, जीवन जगा, आनंद घ्या, पण हे सगळं करत असताना भगवंताचा विसर पडू देऊ नाही. वेळोवेळी आपण भगवंताचे भक्ती केली पाहिजे, दान पुण्य केलं पाहिजे आणि संतांच्या संगतीमध्ये राहिलं पाहिजे. कारण संत म्हणतात, महाराज म्हणतात, न लगे मुक्ती नको, धन नको, संपदा नको, संत संग देई सदा. अरे चांगल्या संगतीमध्ये राहिलो तर मी चांगला राहील आणि आनंद राहील. कारण आनंद कुठं भेटतो? त्यांनी सांगितले, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा,
वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा.
अनेक तुझे देवा काही नेने, अनेक तुझे देवा काही नेने, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा
संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा
संगती
सुख वाटे जीवा.
म्हणून या वैष्णवाच्या संगतीमध्ये सुख आहे. देवा माझं तुझ्याशिवाय कोण नाही. मग त्या भगवंताकडे जायचंय, प्रार्थना करायची. जेव्हा कधी काय मागायचं असेल ना, काही म्हणायचं नाही भगवंताला, फक्त एक म्हणा काय, माझे कोण आहे, माझे कोण आहे, तुझ विन देवा माझे कोण आहे, तुझ विन देवा माझे कोण आहे, तुझ विन देवा. मुकुंद केशवा नारायण, मुकुंद केशवा नारायण, माझे कोण आहे, तुझ विन देवा माझे कोण आहे, तुझ विन देवा
माझे कोण आहे, तुझ विन
त्या भगवंताला म्हणा, देवा माझं कोण आहे तुझ्या विना, मुकुंद केशव नारायण तुझ्या विना माझं कोणी नाही, म्हणून एक मी तुला विनवतो, कारण तुझ विन शीन वाटे लीन झाली काया, येई गा तुमाय बापा पंढरीच्या राया, येई गा तुमाय बापा पंढरीच्या राया,
येई गा तुमाय बापा पंढरीच्या राया, येई गा तुमाय बापा पंढरीच्या राया.
त्या भगवंताला प्रार्थना करा, देवा तू मला भेटला पाहिजे, तुझ्याशिवाय मला दुसरं काहीही नको, कारण धन मुक्ती संपदा हे किती जरी कमावलं तरी सुद्धा आपल्या सोबत काय आपण घेऊ जाऊ शकणार नाही. म्हणून मला फक्त एक दान देते, कोणतं? तू पाहिजे. कारण इथं आल्याच्या नंतर महाराज संत सुद्धा सांगतात काय, पांगुळा झालो देवा नाही हात ना पाय, बैसलो जयावरी सैराट ते जाय. इथं आल्याच्या नंतर त्या भगवंताला प्रार्थना करा, देवा माझं तुझ्याशिवाय इथं कुणीही नाही. विठ्ठल विठ्ठल म्हणून तर महाराज म्हणतात बघा, एखाद्या महिलेचं लग्न झालं, तिला लग्नाच्या नंतर थोडं दुःख व्हायला लागलं तर आठवण कुणाची येते? आई वडिलांची. आई वडील कुठं राहतात? माहेराला. म्हणून महाराज म्हणतात, देवा या सगळ्या त्रासानं मी त्रासून गेलेलो आहे, म्हणून मला कुणाची आठवण येते? तुझी, कारण तू माझं कोण आहे. त्यांनी सांगितले, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी, माझे माहेर पंढरी, आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी, आहे
माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी.
क्या बात आहे. माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तिरी, तिथं मी जाणार देवा. आणि हे काय तुझं जे पंढरपूर आहे हे काय माझं माहेर आहे. म्हणून त्यांनी म्हणतात आपुल्या माहेरा जाईन मी आता, आपुल्या माहेरा जाईन मी आता, निरोपया संता हाती आला, आपुल्या माहेरा.
आपुल्या माहेरा जाईन, आपुल्या माहेरा जाईन.
क्या बात आहे, वा वा, जोरदार टाळ्या वाजवायच्या सर्वांसाठी. क्या बात. आपुल्या माहेरा जाईना मी, कारण माझं माहेर काय, माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तिरी. म्हणून त्यांनी म्हणतात न लगे मुक्ती नको, धन नको, संपदा नको देवा, मला संत संगती दे. कारण संतांच्या संगतीमध्ये मी चांगला आनंदी राहील आणि तिथंच सुख आहे. बघा संतांची संगत त्यांनी का मागितलेली आहे, कारण संतांच्या संगतीमध्ये आनंद असतो आणि संतांच्या संगतीमध्ये आपण सुद्धा राहायचं असतं. कारण उद्या आपण कुठल्या मार्गाला राहणार किंवा उद्या आपण कुठं राहणार हे कशावर अवलंबून आहे? आज आपण कोणाच्या संगतीमध्ये आहो. आज आपलं युवा मंडळ जास्तीत जास्त वाईट मार्गावर गेलेलं आपल्याला दिसतं. याचं कारण काय? याचं कारण म्हणजे आपल्या लेकरांची संगत ही संतांची आहे का ग्रंथाची आहे का? नाही, आपल्या लेकरांची संगत ह्या मोबाईलची आहे. पण त्यांनी सांगितले काय, it is not important to have a long friends on WhatsApp, Facebook and Instagram, but it is most important to have at least one friend who read your face as a book and say WhatsApp. म्हणजे व्हॉट्सअप, फेसबुक आणि इंस्टाग्रामवर तुमचे हजारो मित्रमंडळी असण्यापेक्षा प्रत्यक्ष जीवनात असा एक तरी मित्र असावा ज्यानं तुमचा चेहरा पाहून तुमच्या मनात काय दुःख हे ओळखलं पाहिजे. आणि आजकाल तसं मित्रच आपल्याकडे नाही, आजकाल तशी आपल्याकडे संगत नाही आणि त्यामुळं युवा मंडळीमध्ये आत्महत्याचं प्रमाण एवढं वाढलेलं आहे महाराज. कारण आपल्या लेकरांना दुःख व्यक्त करावं असा एकही मित्र नाही. आत्महत्येचा विचार कधी माणसाच्या मनामध्ये येतो? जेव्हा तो जास्त ओव्हर थिंकिंग करतो, डिप्रेशनमध्ये जातो आणि त्याला वाटतं आता माझं कुणीही नाही. बघा मोबाईलमध्ये 1000 नंबर आहेत, पण मनातलं दुःख जर कुणाला सांगतो म्हटलं ना तर आपल्याकडे एकही नंबर आपल्याला सापडत नाही. कारण आजकाल समोर आपल्या मनातलं दुःख कुणाला सांगाय गेलं तर लोक मलम कमी लावतात, त्याच्यावर मीठ चोळणारी जास्त झालेली आहेत. म्हणून अशा प्रकारचे मित्र आजकाल आपल्याकडं नाही. म्हणून संगत ही चांगली असायला पाहिजे. छत्रपती शिवरायांची संगत कशी होती? स्वराज्य घडवलं, पण संगत म्हणतात होते शूर बाजी तानाजी, काय सांगू त्यांची शिवभक्ती, नाव घेता संत धनाजी, नाव घेता संत धनाजी घोड दुश्मनाचे माग फिरती, सरदाराची लेखणी शोभती शिवबाची आरती, माझ्या शिवबाची आरती. दैवत छत्रपती न आमचा दैवत छत्रपती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाचे भीती.